Ambegaonkar breaking news Manchar प्रतिनिधी. कळंब तालुका आंबेगाव येथील कमलजादेवी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात शनिवार दिनांक अठ्ठावीस रोजी बाल आनंद मेळावा, खाद्यपदार्थ व भाजीपाला विक्रीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शाळेतील एकूण तीनशे ते साडेतीनशे विद्यार्थ्यांनी ऐंशी दुकानांची मांडणी केली होती. यामध्ये प्रामुख्याने कांदा भजी, आप्पे, मंचुरियन, पाणीपुरी, ओली भेळ, सुकी भेळ, थालपिठे, पावभाजी, मसाला पापड, बॉबी, गाजर हलवा, बिर्याणी, शेतातील भाजीपाला असे विविध पदार्थांची विक्री करण्यात आली. यामधून जवळपास पंचवीस ते तीस हजार रुपयांची उलाढाल झाल्याची माहिती विद्यालयाचे प्राचार्य अरुण जोशी, उपप्राचार्य बाळासाहेब आरेकर यांनी दिली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला रंगनाथ स्वामी शिक्षण संस्थेचे संस्थापक स्वर्गीय चांदमल भाऊ बोरा यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. बालानंद मेळाव्याचा मुख्य उद्देश मुलांना व्यवहाराचे आर्थिक ज्ञान प्राप्त व्हावे, तसेच यातून व्यापारी व उद्योजक घडावे असा असल्याचे मत उपसरपंच संतोष उर्फ गोकुळ भालेराव आणि ग्रामपंचायत सदस्य नितीन भालेराव यांनी व्यक्त केले. बाल आनंद मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी लोकनियुक्त सरपंच उषा सचिन कानडे, उपसरपंच संतोष उर्फ गोकुळ भालेराव, माजी सरपंच माता पालक संघाच्या उपाध्यक्षा राजश्री भालेराव, ग्रामपंचायत सदस्य उद्योजक नितीन भालेराव, सेवानिवृत्त प्राचार्य नंदाराम भालेराव, ग्रामपंचायत सदस्य दत्ता कानडे, कमलेश वरपे, गुलाबबाई कानडे, ज्योती येवले, तंटामुक्ती अध्यक्ष महेश भालेराव, शिक्षक माता पालक संघ उपाध्यक्ष संतोष भालेराव, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य तुषार थोरात, संतोष येळवे, Isak Shaikh, उद्योजक ज्ञानेश उर्फ माऊली कानडे, निलेश कानडे, रोहन कानडे, विठ्ठल भालेराव यांच्यासह गावातील आजी माजी पदाधिकारी, पालक, ग्रामस्थ व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपसरपंच संतोष उर्फ गोकुळ भालेराव, ग्रामपंचायत सदस्य नितीन भालेराव, उपप्राचार्य बाळासाहेब आरेकर यांनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन शिक्षक सतीश पाचपुते यांनी केले. बाल आनंद मेळाव्याचे योग्य आणि चोख नियोजन शाळेच्या वतीने शिक्षक मच्छिंद्र वायाळ, विजय दाते, वसंतराव घाडगे, संभाजी मोहिते, उमेश वाडेकर, शकील इनामदार, सुनील जेजुरकर, राजकुमार भंडारी, शिपाई अंकुश गोरे, श्यामकांत घोडेकर यांच्यासह आदी शिक्षकांनी केले.
सर्व विद्यार्थ्यांनी हात जोडून बसायचंय, भाऊंचं स्मरण करायचंय, समोर पाहायचंय, कोणीही बोलणार नाही. सर्व विद्यार्थ्यांनी हात जोडलेले आहेत.
सर्व विद्यार्थ्यांनी हात जोडायचे आणि भाऊंच्या प्रतिमेकडे पाहायचंय. गावचे उपसरपंच संतोष भालेराव उर्फ गोकुळ मामा.
आता साधारणतः आज खाऊगल्लीचा कार्यक्रम आहे, मुलांच्या आनंदाचा कार्यक्रम आहे आणि साधारणतः एक का दोन तारखेला सर आपले दोन तारखेला विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम आहे. सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की आज सर्व ग्रामस्थांनी येऊन शाळेच्या ग्राउंडवर मुलांनी जे पदार्थ बनवले त्याचा आस्वाद घेण्यात यावा. धन्यवाद.
धन्यवाद. शेठ भालेराव या आपल्याला शुभेच्छा देतील.
गावचे सरपंच उषाताई कानडे, उपसरपंच गोकुळशेठ भालेराव, माजी सरपंच राजश्री भालेराव, गुलाबताई कानडे, कमलेश वरपे, नागेश भालेराव, विद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य भालेराव सर, आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात. आपल्या सर्वांच्या हस्ते आजच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन केलेलं आहे. मुलांना शाळेत विविध कार्यक्रम या चार दिवसात घेण्यात आले. हे कार्यक्रम आपल्या सर्वांगीण विकासासाठी घेतले जातात. यात बऱ्याचशा मुलांनी या कार्यक्रमात सहभागी घेतला. बऱ्याचशा मुलांना ऐका, मी बोलतोय येड्यावानी, तुम्ही बघता तिकडं, मग माझ्या नाही त्या बोलण्याला. हे कार्यक्रम का घेतले जातात माहिती का तुम्हाला? तुम्हाला व्यावहारिक ज्ञान व्हावा, शाळेच्या ज्ञानाबरोबर व्यवहाराचं ज्ञान मिळावा म्हणून हे छोटे छोटे कार्यक्रम तुमच्यासाठी आयोजित केले. ज्यांनी भाग घेतला ते आणि तुम्ही तुम्ही ग्राहक आहात आज, मग तुम्ही काय खरेदी करता, देणाऱ्यांनी काय द्यायचं, घेणाऱ्यांनी काय घ्यायचं, याच्यातून तुमच्या व्यावहारिक ज्ञानात भर पडणार आहे. म्हणून हे कार्यक्रम या ठिकाणी घेतल्यात आणि तुम्ही सगळ्यांनी भाग घ्यायला पाहिजे नव्हता. फार कमी मुलं यावेळेस भाग घेतलाय सर. गेल्या वेळेस असं राऊंड लागला होता अख्खा. पोरांनो का रे व्यापार करायचा नाही का, नोकरीच करायची, व्यापारी व्हा. ठीक आहे, काय हरकत नाही. पुढल्या वर्षी अजून सहभाग वाढू द्या. सर्वांना या कार्यक्रमाच्या शुभेच्छा आणि थांबतो. धन्यवाद.
करण्यासाठी आलेले असतात आणि त्याच्यामुळे खरं तर आपलं सर्वांचं लक्ष मंचाकडे असलं पाहिजे. आपण गेले चार दिवस रंगास्वामी शिक्षण विकास मंडळ आणे या संस्थेचे संस्थापक, सर्वांचे श्रद्धास्थान आदरणीय भाऊंच्या स्मृतिप्रित्यर्थ कमलजादेवी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय कळंब या शा विद्यालयानं सांस्कृतिक कला क्रीडा महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. या कला क्रीडा महोत्सवामध्ये सरपंचताई आणि उपमामा आपण खरं तर सगळ्यात महत्वाची भूमिका या वर्षी घेतली का व्याख्यानमालेचं आयोजन केलं आणि कालपर्यंत अगदी चांगल्या मान्यवरांची सुंदर अशा प्रकारची व्याख्यानं वेगवेगळ्या विषयांवर त्या ठिकाणी झाली.
ही व्याख्यान होत असताना मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी मग हस्ताक्षर स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, रांगोळी स्पर्धा असेल, अशा विविध प्रकारच्या स्पर्धांचं आपण त्या ठिकाणी आयोजन केलं. आणि आज खरं तर आता नितीन शेट्टी सांगितल्याप्रमाणे खरं तर नोकऱ्या राहिलेल्या नाहीत. आपला समाज खरं तर या व्यवसायाकडं, व्यापाराकडे, उद्योगाकडे त्या ठिकाणी वळायला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनामधून खरं तर आज आपण या ठिकाणी बाजार खाऊगल्लीचं त्या ठिकाणी आयोजन केलं. आपण सोमवारी क्रीडा स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे आणि मंगळवारी दोन तारखेला आपण विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम हा सकाळी अकरा वाजता जेवण होईल आणि एक ते पाच या वेळेमध्ये हा कार्यक्रम त्या ठिकाणी समोरच्या मंचावर त्या ठिकाणी घेतला जाणार आहे. मी तुम्हाला सर्वांना त्या ठिकाणी हात जोडून सांगणार आहे, आपण सर्वजण निश्चितपणाने त्या ठिकाणी येत चला, कार्यक्रमाला उपस्थिती दाखवा. तुम्ही आले, तुमचा हात त्यांच्या पाठीवर पडला, आम्हाला एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा मिळते, एक मोठी साथ मिळते आणि निश्चितपणे त्या ठिकाणी आपण जे कार्यक्रम राबवतो ते कार्यक्रम राबवण्याच्यासाठी एक वेगळ्या प्रकारची उमेद आम्हा सर्वांच्या मध्ये निर्माण होते. अशा प्रकारची विनंती आपल्याला करत असताना या आजच्या बाजाराच्या आणि खाऊगल्लीच्या उद्घाटन प्रसंगी या कळंब नगरीच्या लोकनियुक्त सरपंच उषाताई, त्याचप्रमाणे आमचे सहकारी मित्र आदरणीय उपसरपंच गोकुळशेठ भालेराव, माजी सरपंच राजेश्रीताई, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य गुलाबताई, त्याच्यानंतर विद्यमान ग्रामपंचायत सदस्य कमलेश शेठ, त्याच्यानंतर वरपे, नंतर नितीन शेठ भालेराव, आमच्या पालक संघाचे उपाध्यक्ष संतोष दादा, त्यानंतर आमचे मार्गदर्शक, आमचे गुरुवर्य ज्यांनी आम्हाला अक्षर गिरवायला शिकवली ते आमचे गुरुवर्य आदरणीय गंगाराम भालेराव सर, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य आमचे सहकारी मित्र आदरणीय दत्ता शेठ, त्यानंतर बाकीची सगळी मंडळी त्या ठिकाणी पाठीमागे सगळा तरुण परिवार बसलेला आहे. या सर्वांचं कमलजादेवी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं या ठिकाणी शब्दसुमनांनी या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत करतो आणि निश्चितपणे याही पुढच्या उपक्रमांना आणि मधून अधून या ठिकाणी येत चला, आम्हाला निश्चितपणे मार्गदर्शन करत चला, कुठे काय चुकतंय, कुठे काय बरोबर होतंय यासाठी निश्चितपणे तुमची प्रेमाची थाप भालेराव सर कायम आमच्या पाठीशी असली. कधी कधी आम्हाला एकटं पडल्यासारखं वाटतं, कोणी जर आलं नाही तर असं वाटतं कोणीच नाही आपल्या पाठीमागे आणि म्हणून त्या ठिकाणी खरं तर आपण यावं अशा प्रकारची हात जोडून नम्र विनंती आपल्याला सर्वांना आहे. ज्याला ज्याला दत्ताशेठ वेळ मिळेल त्या त्यावेळेला या नितीन दादा, त्याच्यामुळे ही अपेक्षा आहे. गोकुळ मामाच्या पाठीमागे खूप गडबड असते, ते कायम माझ्या बरोबर एकोणीस वर्ष राहिले या मैदानावर, परंतु आता थोडंसं पद आलंय किंवा व्यापार वाढलेला आहे आणि ते उद्योग क्षेत्राकडे वळाले, त्याच्यामुळे त्यांच्याकडे वेळ कमी आहे. परंतु सगळ्यांना विनंती आहे, हे चला पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत करतो आणि या ठिकाणी आमच्या विद्यालयाचे त्या ठिकाणी खरं तर होत.
आणि खरं तर मुलांच्या कलागुणांना वाव देत असताना निश्चितपणे गुणवत्तेमध्ये विद्यार्थी पुढे गेला पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेणारे आमचे सहकारी आदरणीय त्या ठिकाणी पाचपुते सर यांचा आज वाढदिवस आहे. आणि म्हणून या ठिकाणी सरपंच आणि उपसरपंच यांना विनंती आहे, सरांना बुके देऊन आपण त्या ठिकाणी सर्वजण वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक पाचपुते सरांना शुभेच्छा देऊया. सरांना विनंती आहे, आपल्या या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं या नगरीच्या सरपंच आणि उपसरपंच आणि सर्व मान्यवरांच्या समवेत या ठिकाणी आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सरांच्या वाढदिवसानिमित्त सगळ्यांच्या टाळ्यांचा आवाज चालू राहिला पाहिजे. तर तुम्हाला मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा. आपल्या गावचा आराध्य दैवत कमलजादेवी मातेच्या चरणी प्रार्थना करतो, आमच्या सरांना उदंड आरोग्य देव अशा प्रकारची कमलजादेवी मातेच्या चरणी प्रार्थना करतो.
कोणातरी आडे दे ना.
आणि बाकीच्यांनी काय करते? सगळ्यांचं दे.
सगळ्यांना
दहा रुपयाचं. दहा रुपयाचं एवढं.
काय करतो, चवीचं खायचं. पैसे घे बाबा, पैसे दे.
बाई.
काका, आम्ही आलो पाहिजे.
आयता खाय.
मॅडम कोण पैसे घ्या.
अरे बापरे.